तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा आता सध्या कोकणात सगळीकडे जोरजोरात घरा बांधूचं काम चालू आहे. आता मी चाललोय दीपक हर्याण यांच्या घराचा आडा ठेवूचा. चला तर आता जाऊया. तर बघा आता मी त्यांच्या घराकडे गेलोय.
कॅमेरेवाला इलो. हा, हय असा वाटता सांग त्याच्यावर.
आता बोलवलंय.
आमच्या गावात असा वाटता.
तर बघा इकडे आडा ठेवतो.
हा, असा वाटता सांग. पण त्याच्यात लिहित असताना आमच्या गावात असा वाटता.
हां,
आम्ही दिसतो तुका.
तर बघा ही सगळी माणसं
हा, आम्ही असा हत्ता असा सांग.
असं. हां,
हा.
सगळं व्हिडिओ बघतात त्याच.
होय होय.
तर बघा हे मालकीनबाई या घराची
आम्ही गावात कशा ठेवला? त्याचसाठी गावात त्यासाठी ठेवला.
हो, सगळा सगळा.
सगळा बुरपडाचा आमचा गाव गावा. मालवणीत बोल, मालवणीत, मालवणचा घर आहे. होय होय.
हो.
एक मालकीन तिकडे काढता फोटो.
हा.
एक मालकीन फोटो काढता.
आणि हे मोठे मालक या घराचे.
मालकाचो पण फोटो काढ, मालक पण जाव गो अमेरिकेक.
होय होय.
उद्या फ्लाईट आहे ना गुरुवारी.
हा.
तर ह्या बघा आडा तर वरती ठेवला नाही,
ते खंय जातात बघा.
या तात्पुरता ठेवलेला, त्यानंतर वरती ठेवणार. तर बघा ह्या घरा, तर ही पाठची साईड पाणी मारलेला मस्तपैकी हिरवा हिरवा गार झाला. बघा दगडी कशी रंगली होत.
ह्या काहीतरी असतात.
ही बघा इकडे लांबच्या लांब एक खोली आहे. तर मस्त असा घर बांधला नाही हा. तर मी आता जरा लेट झालोय, यांचा काम झाला बहुतेक.
विजय, हे काय म्हणून ठेवलं ते?
हे मालकीनबाई या घराचे छोटे.
अरे लाडू हान ते वाटी जा इकडे हळदी चिरपा केली ती.
हे विजय.
हा त्याने सांगितलं काय माहिती का? त्याने सांगा थंडा त्याच्याकडून जेवढं ऐकताना काय सांगा, ते बिल तो विजवर येईल आणि थंडा पाहिजे तर विजाकडून किती पाहिजे तेवढा मागाने पिवा. सांगा की नाही आता? हा?
त्याच्या घरात आडा ठेवलं.
आम्ही
आता मी येईल त्यांच्या जुन्या घरात दुसऱ्या.
बस झाला, पाणी खाली पाणी का करू नको.
तर आता इकडे प्रसाद म्हणून वाटतातच काहीतरी तोंड गोड करण्यासाठी एवढी माणसं आली.
खोबरा मी खोबरा देऊ?
तर हो बघा, एक काय डिश भेटली नाही अजून. तो विचार करतो माका भेटत की नाही. नाही भेटणार. तर ती बघा आजी.
आजी खाता.
आजी आठ दिवसासाठी स्पेशल इली भरपूर लांबसून.
फोटो जाणार फोटो.
इकडे.